पार्टीत झालेल्या वादातून एका तरुणाचे धारधार शस्त्राने भोगसून हत्या झाल्याची घटना अंबरनाथच्या बारकुपाडा परिसरात घडली होती या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या बारा तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत बारकुपाडा परिसरात तुषार देडे हा अठरा वर्षीय तरुण त्याचा मित्र महेश डाबी आणि अन्य काही जणांसोबत पार्टी करत बसला होता यावेळी तिथे आलेल्या आरोपी समीर वाघे याचे त्याच्याशी झालेल्या वादातून समीर वाघे आणि त्यांच्याकडे असलेल्या धारधार शस्त्राने महेश डावी यांच्या डोक्यावर आणि तुषार देडे याच्या वार केले होते यात गंभीर जखमी झालेल्या तुषार याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत अवघ्या बारा तासातच ता आरोपी समीर वाघे याला अंबरनाथ एमआयडीसी परिसरातून अटक केली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भवारे यांच्यासह पोलीस हवालदार कैलास पाटील विकास वळवी चौधरी बोरसे खामकर पोलीस नाईक देवरे किनारे बोडके गायकवाड आणि दादा वाघमारे यांच्या पथकाने गुन्हा दाखल असून त्याला आज न्यायालयात हजर केल्या जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील हे उपस्थित होते शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे यामधलं जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत वार केले होते त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे जशी घटनास्थळी पोहचून जशी घटना कळाली घटनास्थळी पोहचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल आ, अटक केलेली आहे आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील दोन महिन्यात हत्येच्या तीन घटना घडल्या असून त्यामुळे पोलिसांची गस्त आणि प्रतिबंधात्मक कारवाई वाढवण्यात आल्याची माहिती सुद्धा यावेळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली त्यामुळे आता तरी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारी कमी होते का हे पाहावं लागेल ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ